Khanapur तालुक्यातील पहिले ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल ट्रीटमेंट व कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांट सेंटर आता विट्यात सुरू झाले. येथे ॲडव्हान्स्ड रूट कॅनॉल म्हणजेच रूट कॅनॉल ट्रीटमेंट ही पूर्वीच्या पद्धतीने 3, 4 किंवा 5 सेटिंगमध्ये केली जात होती. तीच ट्रीटमेंट लॅबेमोडसारख्या ॲडव्हान्स दुर्बिणीद्वारे केवळ एकाच सेटिंगमध्ये किंवा एकाच विजिटमध्ये पूर्ण होते. त्यामुळे कमी कालावधीत जर जास्त दातांची ट्रीटमेंट असेल तर 2 ते 3 सेटिंगमध्ये ब्रिज बसवण्यासारख्या ट्रीटमेंट देखील पूर्ण होतात. तसेच या हॉस्पिटलमध्ये स्वतंत्र कृत्रिम दंतरोपण म्हणजेच डेंटल इम्प्लांटसाठी ऑपरेशन थिएटर असणारे हे तालुक्यातील पहिलेच डेंटल हॉस्पिटल आहे. येथील सर्व ट्रीटमेंट हॉस्पिटलमधीलच तज्ज्ञ डॉक्टर्स पूर्ण करतात. डॉक्टर पृथ्वीराज देशमुख व डॉक्टर पूजा देशमुख हे रूट कॅनॉल व इम्प्लांटमधील अनुभवी व दातांमधील MDS म्हणजेच मास्टर्स ऑफ डेंटल सर्जरी हे डिग्री प्राप्त असून सर्वच अत्याधुनिक ट्रीटमेंट ह्या एकाच छताखाली केल्या जातात. चला तर मग, आपल्या दातांच्या कुठल्याही समस्यासाठी आजच भेट द्या. आमचा पत्ता: डॉक्टर देशमुख सुपर स्पेशालिटी दातांचा दवाखाना व रूट कॅनल स्पेशालिटी सेंटर, दृष्टी हॉस्पिटल शेजारी, यशवंत नगर, Vita. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. Khanapur रोडवरील ग्लोबल इन्स्टिट्यूट ऑफ हॉटेल मॅनेजमेंटचे संस्थापक प्रशांत पवार सर यांनी आपल्या कॉलेजवर आज आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाचा सत्कार घेऊन आपल्या कॉलेजमधील विद्यार्थ्यांमध्ये एक नवीन ऊर्जा भरली. बलवडी गावचे जावई, वायुदलातील शौर्यचक्र विजेते ग्रुप कॅप्टन गुणज्ञ खर्चे यांनी 2025च्या ऑपरेशन सिंदूरमध्ये सहभाग घेतला होता. असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व विट्यात आल्याने सर्वत्र ऊर्जा भरली. माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार घेतला आणि नगरपालिका निवडणुकीनंतर माजी आमदार सदाशिवराव भाऊंनी अतिशय समर्पक भाषण करीत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन तर केलेच, पण जीवनामध्ये ऊर्जा येण्यासाठी आपल्यासोबत देशसेवा केलेली अशी चांगली माणसं सहवासात येणे गरजेचे असल्याचे सांगितले. यावेळी ॲडव्होकेट महेंद्र मुळीक यांचाही सत्कार करण्यात आला. पाहूयात काय म्हणाले ते.
वैमानिक म्हणून भारतीय वायुसेनेत त्यांनी प्रवेश केला. 2006मध्ये भारतीय वायुसेनेत अधिकारी म्हणून नियुक्ती झाली. तसेच 20 वर्षाच्या कारकिर्दीत अँटोनोव 32 विमान, पिलाटस आणि इतर विविध विमानावर विस्तृत उड्डाण करून 4000 तासापेक्षा अधिक उड्डाण तास पूर्ण केले. सियाचीनपासून अंदमानपर्यंतच्या किनाऱ्यापर्यंत, ईशान्येकडील दुर्गम विमानतळापासून युक्रेनच्या विमानतळापर्यंत देशाच्या सर्वच भागात आदरणीय गुणज्ञांनी उड्डाण केलेलं आहे. 2012मध्ये विशिष्ट शौर्यकृत्यासाठी तिसरा सर्वोच्च शौर्य पुरस्कार शौर्यचक्र त्यांना प्रदान केलं होतं. 2014मध्ये 2014मध्ये उड्डाण प्रशिक्षक म्हणून पात्र ठरले होते. 2015मध्ये संकट काळात दक्षिण सुदानमधील संयुक्त राष्ट्र मिशन भारतीय वायुसेनेचे प्रतिनिधी म्हणून ते प्रतिनियुक्तीवरती होते. 2017मध्ये भारतीय वायुसेनेच्या लढाऊ शाळेत TACDE weapon school instructor म्हणून पात्र ठरले होते. भारतीय वायुसेनेच्या दोन्ही प्रमुख उड्डाण संस्थांमध्ये प्रशिक्षक म्हणून पदस्थापना 2019मध्ये Defence Services Staff College Wellington Ooty, Mysore Ooty येथे संरक्षण अभ्यासात पदव्युत्तर पदवी पण पूर्ण केली. त्यानंतर 2022मध्ये ग्रुप कॅप्टन या पदावरती त्यांना बढती मिळाली. 2024मध्ये अग्रगण्य आकाश क्षेपणास्त्र स्क्वाड्रनचे कमांडर त्यांनी स्वीकारलं. 2025मध्ये ऑपरेशन सिंदूरसाठी आणि 15 ऑगस्ट 2025मध्ये कृतीसाठी त्यांना दुसरा शौर्य पुरस्कार मेन्शन इन डिस्पॅच प्रदान करण्यात आला. तर अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व आज आपल्या सर्वांच्या समोर आहे आणि आपल्या सर्वांना त्यांचा अनुभव ऐकायला मिळणार आहे. तर पुनश्च एकदा त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं आणि भाऊंच्या वतीनं पुनश्च एकदा आपल्या कुटुंबामध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो.
नाही, पण कोणीच येत नाही एअरफोर्समध्ये. फार कमी दिसतात, फार कमी म्हणजे एकदम कमी, एकदमच कमी. आर्मीमध्ये दिसतात पण एअरफोर्समध्ये परसे मिळत नाहीत, कारण एअरफोर्समध्ये खूप वेकन्सी आहेत, अजूनही आहेत. 12वीनंतर भरपूर वेकन्सी आहेत एअरफोर्समध्ये, पण इकडचे लोक येत नाहीत हे मला इनपुट मिळालेलं. पण म्हणजे माझं म्हणणं हे आहे की या भागातले एवढे लोक जेवढे आर्मीमध्ये जातात तेवढेच एअरफोर्स आणि नेव्ही आणि कोस्टगार्डमध्ये पण जायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला पण या सगळ्या गोष्टींमध्ये पार्टिसिपेट करता येईल. कारण आर्मी एकच भाग नाही आहे, नेव्ही पण आहे, एअरफोर्स पण आहे, कोस्टगार्ड पण आहे, CISF, CRPF, बऱ्याच गोष्टी आहेत. तिकडे कल द्यावा असं माझी विनंती आहे. तुम्ही लोक कॉलेज वगैरे चालवता तर प्लीज प्रमोट करणं हे एक आपली जिम्मेदारी असली पाहिजे, है ना? ते एक म्हणणं आहे. दुसरी गोष्ट आहे की तीन गोष्टी कराव्या कोणीही आयुष्यात. एक आहे की स्वप्न नेहमी मोठे बघावे, कधीच छोटी स्वप्न बघायची नाही. दुसरी म्हणजे नेहमी मेहनत करायची, मेहनतीला घाबरायचं नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे देशासाठी काहीतरी करायचं. मग ते भले तुम्ही शेती करा किंवा आर्मीमध्ये जा किंवा तुम्ही हॉटेल मॅनेजमेंटमध्ये आपलं देशाला नाव पुढे करा, ते देशासाठीच असतं. तुम्ही जर स्वतःबद्दल जर आणि स्वतःचं काम नीट केलं तर त्याचं एक कॉन्ट्रीब्युशन देशाकडे नेहमी जातं. हे बोलून मी आपलं छोटंसं स्पीच थांबवतो.
आदरणीय कॅप्टन सर, आदरणीय ताई, आदरणीय प्रशांत सर, आदरणीय आमच्या घरातील सदस्य अरविंद भाऊ, आमचे मार्गदर्शक आदरणीय सतीश दादा, आदरणीय सुजित दादा आणि इथं माझे मार्गदर्शक अभिजित आबा आणि इथं आपण सगळेजण उपस्थित आहे. सर, मी आज वकिलीची पदवी घेतली, तुम्ही मला सत्कार केला, पण त्याबद्दल मी पहिल्यांदा तुमचं आभार व्यक्त करतो.
सर, माझं शिक्षणाची सुरुवात मी पहिल्यापासून सांगतो की ह्याच मातीत मी शिकलो. म्हणजे ही जी शाळा आहे, ही जे आदरणीय माननीय ॲडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील शाळा क्रमांक 16, इथून माझं बालवाडीचं शिक्षण झाले आणि शेवट बी शिक्षणाचा पण ह्याच, म्हणजे तुम्ही जो सत्कार केला तो ह्याच शाळेमध्ये केला. म्हणजे सुरुवात माझी लहानपणापासून ह्या, म्हणजे मला इथं अजून आठवतंय की इथं आम्ही म्हणजे बालवाडीचं शिक्षण इथंच घेतलं, पहिलीचं शिक्षण इथंच, पहिली ते सातवी, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी इथं, आणि इथं ब्लूमिंग बर्ड आहे तिथं पाचवी, सहावी, सातवी इथं शिक्षण मी घेतलं. माझ्या योगदानामध्ये माझ्या आई वडिलांचा आशीर्वाद आहेच आहे, माझ्या आध्यात्मिक गुरु असतील, माझ्या कुलस्वामिनीचा कुलस्वामीचा आशीर्वाद आहेच आहे. पण सर, मी अभिमानाने एक सांगतो की दहावी झाल्यानंतर माझे वडील वारले आणि आदरणीय भाऊंनी आणि आदरणीय मामींनी मला आदरणीय इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये, आदर्श कॉलेजमध्ये मला शिक्षणासाठी तिकडे नेलं. म्हणजे मी जे काय आज आहे ते माझे आई वडिलांचे संस्कार आहेत, त्यांची पुण्याई आहेच आहे, पण ह्या दोघांचं म्हणजे आदरणीय भाऊंचं आणि आदरणीय मामीचं माझ्या आयुष्यामध्ये मी जे जडणघडणीमध्ये जे मोठा झालो त्यामध्ये त्यांचं योगदान आहे. म्हणजे माणूस किती जरी मोठा झाला तरी आयुष्यभर त्याने कृतज्ञ राहावं. तसंच माझ्या आयुष्यामध्ये हे जर दोन व्यक्ती जर नसते तर मी आज काय ह्या स्टेजपर्यंत पोचलो नसतो. मला अभिमान वाटला, म्हणजे मला कुणाच्या हस्ते सत्कार भेटेल हे मला काही मान्य नाही, म्हणजे भेटेल मला त्याचा अभिमान नाही, पण आज मला आदरणीय भाऊंच्या हस्ते जो मला मान सन्मान मला मला ऊर भरून आला की ज्या व्यक्तीकडनं मला म्हणजे माझ्या वडिलांनंतर मला ज्यांनी सांभाळलं किंवा ज्यांनी मला उभा केलं त्यामध्ये माझ्या आदरणीय भाऊंचा मामीचा मला आधार आहे. मी इथून पुढं त्यांनी जे मला शिकवलं त्या पद्धतीने मी सगळ्यांना बरोबर घेऊन जाईन. त्यांनी माझ्या अडीअडचणीमध्ये त्यांनी मला जपलं, त्या पद्धतीनंच इथून पुढं मी माझ्या अडीअडचणीमध्ये ज्यांनी जपले त्यांचा माझा येणारा आयुष्यातला चांगला काळ वाईट काळ मी सगळे त्यांच्यासाठी वापरेन. इथून पुढं माझ्या आयुष्यामध्ये येणारे सर्वसामान्य ज्या गोष्टी आहेत, म्हणजे सर्वसामान्य ज्या व्यक्ती आहेत, इथून पुढं जे काय लागेल मी त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहण्याचा प्रयत्न करीन. आदरणीय सर, मी भावनिक होतोय. सर, तुमचं सुद्धा मनापासून आभारी आहे की तुमच्यासारख्या व्यक्तीच्या सानिध्यामध्ये जर माझा जर सत्कार होत असेल तर ती कुठली तरी पूर्व पुण्याई असू शकते असं मी व्यक्त करतो. इथं मला आदरणीय अरविंद भाऊ तुम्ही बोलवलं, आदरणीय काकी मला तुम्ही बोलवलं, इथून मी सगळ्यांनी माझा सत्कार केला त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. आदरणीय आबा, तुमचाही आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या संस्थेच्या वतीनं या संस्थेचे सर्वेसर्वा माननीय प्रशांतजी पवार यांच्या संकल्पनेतून आज हा छोटा पण तुमच्या आमच्या सर्वांच्या दृष्टीनं अतिशय प्रेरणादायी असा कार्यक्रम या निमित्तानं आपण करतोय. या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती ग्रुप कॅप्टन माननीय खर्चे साहेब, सौभाग्यवती खर्चे, त्याचबरोबर त्यांचे सर्व भोसले आणि साळुंके कुटुंबीय आणि या निमित्तानं या समारंभासाठी उपस्थित असलेले दुसरे सत्कार मूर्ती ॲडव्होकेट महेंद्र मुळीक, आमचे सहकारी माननीय सतीशरावजी, त्याचबरोबर सर आणि माननीय सुजित पाटील, या अभिजितजी शिंदे, माननीय सौभाग्यवती पवार मॅडम आणि त्यांचे सर्व सहकारी आणि आपण सर्व उपस्थित बंधू भगिनी आणि युवक मित्रांनो, मी स्वतःलाच आज भाग्यवान समजतो की या निमित्तानं अनेक सत्कार आपण राजकारणामध्ये करतच असतो. अनेक नियुक्त्या होतात, अनेक प्रकारे <clears throat> लोकांना यश मिळत जातं. <clears throat> त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रसंगानुरूप त्यांचे सत्कार करतो, त्यांना प्रोत्साहित करतो, अभिनंदन करतो. पण आज एक वेगळं एवढ्यासाठीच की ज्यांचा आम्ही कधी सत्कार आत्तापर्यंत केलाच नव्हता, त्यांना बघितलंही नव्हतं, परंतु देशसेवा करून मग पुन्हा सत्कार करायच्या निमित्तानं एक वेगळा प्रसंग या निमित्तानंच खर्चे साहेबांनी माझ्यावरती आणलेला आहे. मला अतिशय मी स्वतःला भाग्यवान समजतो की आपल्या या राजकीय जीवनामध्ये असे काही प्रसंग असतात की जे आयुष्यामध्ये आपल्याला ध्यानात राहतात. त्यातला आज हा प्रसंग असं मला या ठिकाणी निश्चितपणे वाटतं. <clears throat> साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करत असताना मला अतिशय त्यांचं कौतुक करावं असं वाटतं. त्यांनी खंतही बोलून दाखवली की आपल्या या वायुसेनेमध्ये आपल्या परिसरातले, त्यातल्यात महाराष्ट्रातले marathi माणसं फार कमी आहेत. आपण नेहमी पाहतो, आपण ग्राउंडवरती गेले, मुलांना विचारले काय काय प्रॅक्टिस एवढं काय चाललंय, काय नाही पोलीस भरती आहे, काय चाललंय मिलिटरी भरती आहे. म्हणजे त्यांनी जे आता वाक्य वापरलं की आपली स्वप्न मोठी स्वप्न पाहिजे, स्वप्न मोठी पाहिली तर आपल्याला त्या निमित्तानं काहीतरी या ठिकाणी करून दाखवता येतं. तशा पद्धतीची स्वप्न तुम्ही बघावीत ही त्यांची अपेक्षा मला त्यांनी बोलून दाखवले, ते मला अतिशय भावलं. आपल्याला काहीतरी करून दाखवायचं आहे आयुष्यामध्ये. किड्या मुंगी सगळ्यांनाच आयुष्य मिळतं, जन्माला येतात आणि मरून जातात, परंतु आपण जे मिळालेल्या आयुष्यामध्ये आपण कमाल मर्यादेपर्यंत काय देशासाठी आणि आपल्या लोकांच्यासाठी करू शकतो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. हे छोटंसं त्यांनी या ठिकाणी सांगितलं, ते त्यांचे विचार आज तुमच्या आमच्या सर्वांनाच या निमित्तानं अतिशय प्रेरणादायी आहे. मी मुद्दाम त्यांचं अभिनंदन करेन. हे सगळं करत असताना त्यांच्या कुटुंबियाची साथ तितकीच महत्त्वाची आहे. प्रत्येक यशामध्ये त्यांचे कुटुंबीय किती त्याच्यामध्ये त्यांना योगदान देतं ह्या तितकाच महत्त्वाचा विषय असतो. आणि म्हणून तुमचंही मी ताई मुद्दाम अभिनंदन करेन. आता तुम्ही भाची जावई आहे असल्यामुळं आमच्याही त्या निमित्तानं थोडंसं आम्हालाही आनंद वाटतो. आज पण तुमच्याकडे बघितलं मला ताईंची आठवण झाली, भोसले ताईंची. म्हणजे हसणं बिसणं सेम तुमच्यासारखं अगदी बरं वाटलं. म्हणजे आज आपण आपल्या कुटुंबामध्ये आल्यासारखं आज मला या निमित्तानं वाटलं. मी प्रशांत पवारांचं या ठिकाणी मुद्दाम अभिनंदन करेन की आता जे सांगितलं बरोबर त्या दृष्टीने त्यांची वाटचाल आहे. मी सहज एकदा SGM कॉलेजमध्ये गेलो होतो. कॉलेजमध्ये फिरता फिरता कॉलेज बघता बघता देश मागे होते आपले तिथं सर, आपले राजमाने सर. मग राजमाने सर मला कॉलेज दाखवत होते. कॉलेज दाखवता दाखवता एका डिपार्टमेंटमध्ये गेलो आणि एका डिपार्टमेंटमध्ये गेल्यानंतर ती हसरा चेहरा एक समोरून आला. म्हणजे काय भानगड, हे कोण आपला मनुष्य दिसतो कोणतरी, तर म्हणजे प्रशांत सर त्या डिपार्टमेंटचं काम बघत होते. आणि मग मी सहज सरांना म्हटलं, सर तुम्ही इथे कसं? तर म्हटलं इथलं सगळं हेड ऑफ the department मी आहे. आणि त्यांचं एकंदरीत त्यावेळचं असणारं हालचाल बघितल्यानंतर मला वाटतच होतं त्यावेळेला की सर काय इथं लय काय थांबणार नाहीत, हे काही ना काही करून दाखवणार. आणि त्या पद्धतीनं त्यांनी इथं आल्यानंतर इथं स्वतःच इन्स्टिट्यूट स्थापन केलं, स्वतः या ठिकाणी कॉलेज उभा केलं आणि तुम्हा सर्वांना या निमित्तानं जगभरामध्ये जाण्याची संधी प्राप्त करून दिली. असं काहीतरी आयुष्यामध्ये घडावं, करावं, करून दाखवावं. आपण आलोच तर करायचंच ह्या क्षेत्रामध्ये, तर आपल्याला त्याच्यामध्ये टॉपचं कसं जाता येईल, अशा प्रकारचे उत्स्फूर्तपणे काम करण्याचे ज्यांच्याकडे या ठिकाणी प्रेरणा असते, अंगभूत गुण असतात, त्यांना परमेश्वर यश देतच जातो. त्यातलं एक उदाहरण म्हणजे प्रशांत सर आहे. जसं मी आता खर्चे साहेबांचं सांगितलं की आपल्याला आयुष्यामध्ये काही ना काहीतरी करायचं, वायुसेनेमध्ये भरती व्हायचं, फक्त सेवा करायची, बॉन्ड पुरा करायचं, पण आयुष्यभर पेन्शन खायचं आहे असं न करता त्या क्षेत्रात आपण उतरलो ना, जेवढ्या संधी आपला उपलब्ध असतील त्या सगळ्या संधीला गवसणी घालण्यासाठी अथक परिश्रम, मेहनत करणं आणि त्यानिमित्तानं जास्तीत जास्त उच्च पदापर्यंत जाणं आणि देशासाठी सेवा देणं, हे जे आपण ध्येय ठेवतो त्याची परिणती अशी असते. म्हणजे मिलिटरीमध्ये आपण जातो, अगदी फार झाला हवालदारचा लास्ट नाही झाला म्हणजे फार मोठा झाला, आणि मग रिटायर व्हायचं, 16-17 वर्षाचा बॉन्ड पूर्ण करायचा, आणि मग म्हणजे हे मर्यादित जीवन. म्हणजे आपण marathi माणूसच थोडक्यात समाधान मानतो. आता माझ्याबरोबर रोज फिरायला 2 मिलिटरी मॅन असतात. आम्ही सगळं फिरायला जातो. ते घाडगे म्हणून आहेत, वय वर्षी 85 आहे, मिलिटरी मॅन ब्रिटिशांच्या काळापासून. आणि दुसरे आपले हिंगमिरे साहेब, दोघं सकाळपासून आमच्या त्या थप्पा चालू असते. हिमालयात कसं असेल, आता उणे 10-12 अंश सेल्सिअस सर्टिफिकेट हे असेल, हवामान असेल, तर मग तिथं आम्ही कसं राहत होतो, मग ते झोपायला सुद्धा बॅग असते, बॅग ओढून घ्यायची, त्याच्यावरती चेन लावायची, कसे करत होतो. शिक्षा दिली तर मग ते गावावर रायफल डोक्यावरती बरोबर हात धरून कसं 2-2 किलोमीटर पळत, रोज त्या विषयामध्ये आम्ही असे आयुष्यभर आपल्याला असे काही प्रसंग आयुष्यातले हे नेहमी आपल्याला जगण्यासाठी स्फूर्ती देत असतात, प्रेरणा देत असतात. असं काही आयुष्य आपण जगलो तर ते आयुष्य जगल्यासारखं आहे, नाहीतर किडामुंगीसारखं आपण यायचं जन्माला आणि काहीतरी आपल्या ह्या ठिकाणी लग्न केलं आणि झाले, दोन मुलं झाले, त्यांचं सरळ वरळं केलं म्हणजे आपलं आयुष्य संपलं असं न करता काहीतरी वेगळं, ज्या समाजामधून आलो त्या समाजासाठी, ज्या देशात आपण जन्म घेतला त्या देशाचं ऋण फेडण्यासाठी, त्याचं उतराई होण्यासाठी काहीतरी आपण करू शकलो. किती प्रमाणामध्ये करतो, कुठे करतो, आता साहेबांनी सांगितलेल्या पद्धतीनं आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो, हॉटेल मॅनेजमेंट काम करतो ना, त्याच्या क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणानं जर आपण काही शिखरं गाठत गेलो ते सुद्धा देशसेवाच आहे. त्यामुळे कोणचं काम करावं याच्यापेक्षा ते काम कसं करावं आणि ते देशासाठी कसं उपयोगी पडेल हे आपल्या दृष्टीने महत्त्वाचं असतं. ते आपण या निमित्तानं जर यांच्यापासून प्रेरणा घेऊ शकलो आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं तर आपल्यासाठी बरंचसं काही या कार्यक्रमाचं फलित झालं असं मला या निमित्तानं वाटतं. अर्थात ते तुम्ही आता जपानमध्ये आपण पाहतो, जपानमध्ये आता ॲन ॲव्हरेज वय वर्ष आता 100च्या वर गेलेली माणसं 30 लाख लोक आहेत 4 कोटीमध्ये. म्हणजे ही माणसं 100 वर्ष पार केली तरी सुद्धा देशावरती आपलं ओझं होणार नाही हिची खबरदारी घेत असतात. म्हणजे सातत्यानं कार्यरत राहत असतात. निदान आपल्यासाठी, निदान आपण या ठिकाणी जगत असताना सुद्धा आपण देशाला समाजाला ओझं होत नाही ही सुद्धा देशसेवा आहे, ही सुद्धा देशसेवा आहे. असं काही गोष्टी आपण या ठिकाणी आपल्यावरती संस्कारित होणं गरजेचं असतं आणि अशा लोकांच्या सहवासातून आपण त्या गोष्टी या ठिकाणी शिकायला आपल्याला मिळत असतात. म्हणून तुम्हा लोकांना या ठिकाणी आज चांगल्या कार्यक्रमाच्या या निमित्तानं तुम्ही साक्षीदार झाला. आपल्याला कधी ना कधी उद्या भविष्यामध्ये कधी ना कधी या कार्यक्रमाची आठवण होईल. आपल्या देश, आपल्याच नातेवाईक, आपल्याच जवळचे एखादा मनुष्य ठरवलं तर कशा पद्धतीनं दोन दोन वेळा शौर्यपदकं राष्ट्रपतीची घेऊ शकतो, ऑपरेशन सिंदूरसारख्या एक टॅक्स याच्यात सहभाग घेऊ शकतो, त्याचा आनंद त्या आयुष्यभर त्यांना त्या घेता येतो, समाधान तितकं त्यांना आयुष्यभर लावून देशासाठी काहीतरी केलं मी करू शकलो. उद्या मला किती वेळ पेन्शन मिळते, मी किती कसा जगतोय, मी माझ्या मुलींचं काय करतो हे महत्त्वाचं नाही. मी माझ्या आयुष्यामध्ये जन्माला आलो, माझ्या आयुष्याचं मी देशासाठी सार्थक केलं, समाधान. हे समाधान मिळणं सर्वात महत्त्वाचं आणि नशीबवान लोकांचं काम असतं. तितके नशीबवान तुम्ही झाला पाहिजे असं मला स्वतःला वाटतं. हे माध्यम आहे. अशा लोकांना तुमच्यासमोर आणणं, त्यातून तुम्हाला या ठिकाणी प्रेरणा देणं हे इन्स्टिट्यूटचं कामच असतं. ते पवार साहेबांनी अत्यंत प्रामाणिकपणाने केलेलं आहे. मी पुन्हा एकदा साहेब आपलं अभिनंदन करतो, आपल्याला शुभेच्छा देतो. तुम्ही आज देशसेवा करत असताना अजून किती तुमची सेवा राहिली मला माहीत नाही, परंतु जी सेवा कराल ते अधिकच्या चांगल्या पद्धतीनं अधिक देशासाठी आणि पुन्हा यशाच्या शिखरापर्यंत तुम्हाला घेऊन जाण्यासाठी आमच्या सर्वांच्या शुभेच्छा सदैव तुमच्याबरोबर राहतील. आशीर्वाद तुमच्याबरोबर राहतील. या निमित्तानं भोसले फॅमिलीच्या बरोबर एक संवाद साधण्याचा योग आला, मला आज या निमित्तानं समाधान वाटतं. पुन्हा एकदा सर हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल तुमच्या या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.